Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. पहिल्यांदा क्रेडिट कार्ड वापरत असाल तर कार्डवरील छुपे खर्च माहीत करून घ्या, नाहीतर कपाळाला हात मारण्याची येईल वेळ. चला तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये या बाबतीत सविस्तर. सध्या क्रेडिट कार्डचा वापर मोठ्या प्रमाणावर वाढला असून आजकालच्या तरुणाईमध्ये क्रेडिट कार्ड वापराचं प्रमाण जास्त दिसून येतं. आपल्याला माहीत आहे की कुठल्याही स्वरूपाची खरेदी करताना आणि बऱ्याच गोष्टींसाठी क्रेडिट कार्डचा वापर केला जातो, परंतु अशा पद्धतीने क्रेडिट कार्डचा वापर करताना मात्र बरेच जण खर्च करताना मागचा पुढचा विचार करत नाही आणि हवा तितका खर्च करत सुटतात. क्रेडिट कार्ड जितके फायद्याचे आहे तितके त्याचे नुकसान देखील आहे. जर क्रेडिट कार्डचा वापर चुकीच्या पद्धतीने केला गेला तर भविष्यात हेच फायद्याचे क्रेडिट कार्ड तुम्हाला कर्जाच्या दरीत ढकलू शकतं, हे मात्र निश्चित आहे. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदाच क्रेडिट कार्डसाठी अर्ज करत असाल किंवा क्रेडिट कार्ड वापरायला सुरुवात केली असेल तर क्रेडिट कार्डचा वापरावर कोणते अतिरिक्त खर्च कोणत्या स्वरूपात लागतात हे तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. चला तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्याचीच सविस्तर माहिती करून घेऊया. आता क्रेडिट कार्डवरती जो अतिरिक्त खर्च होतो त्यामध्ये सर्वात पहिला खर्च असतो तो व्याज. क्रेडिट कार्ड वापरणं हे एक प्रकारचं कर्ज घेण्यासारखं आहे. तुम्ही जे काही क्रेडिट कार्डवरून खर्च करता त्याचे बिल वेळेवर भरणे खूप गरजेचं असतं. परंतु तुम्ही जर क्रेडिट कार्डचे बिल वेळेवर भरले नाही तर थकीत रकमेवर बँका व्याज आकारतात व हा व्याजदर खूप प्रचंड प्रमाणात असतो. त्यामुळे तुम्ही जर बिल वेळेवर भरले नाही तर तुम्हाला अव्वाच्या सव्वा पैसे भरावे लागू शकतात. आता दुसरा जो अतिरिक्त खर्च क्रेडिट कार्डचा वरचा आहे तो आहे क्रेडिट कार्डसाठीची वार्षिक फी.
जेव्हा कुठलीही बँक creditcard जारी करत असते तेव्हा वार्षिक शुल्क आकारत असते व विशेष म्हणजे वेगवेगळ्या बँकांचे शुल्क वेगवेगळे असते. तसेच काही बँका मात्र वार्षिक शुल्क आकारत नाही. अनेक वैशिष्ट्यपूर्ण ऑफर करणाऱ्या प्रीमियम क्रेडिट कार्डमध्ये नियमित क्रेडिट कार्डपेक्षा जास्त प्रमाणामध्ये वार्षिक शुल्क आकारले जाते व याचे देखील भान ठेवणे गरजेचे आहे. तिसरा जो अतिरिक्त खर्च आहे त्यामध्ये क्रेडिट कार्डचा वापर करून रोख पैसे काढण्याचे शुल्क. क्रेडिट कार्डमधून रोख स्वरूपाचे पैसे काढले तरी देखील बँक त्यावर शुल्क आकारतात. अशा प्रकारे शुल्क एकूण रकमेच्या 2.5% देखील आकारले जाऊ शकते. त्यामुळे क्रेडिट कार्डचा वापर करून रोख रक्कम न काढणं हेच तुमच्या हिताचं ठरतं. चौथा जो अतिरिक्त खर्च आहे तो आहे उशिरा पेमेंट, अर्थात लेट पेमेंट फी. बऱ्याचदा आपण क्रेडिट कार्डचा वापर करतो, परंतु पेमेंट करण्यासाठी जर आपण उशीर केला तर मात्र या उशिरा पेमेंटसाठी देखील बँकांच्या माध्यमातून शुल्क आकारले जाते. त्यामुळे उशिरा पेमेंट करू नये व वेळच्या वेळी पेमेंट करावं. पाचवा जो अतिरिक्त खर्च आहे क्रेडिट कार्डवरचा तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, वस्तू आणि सेवा कर. जसे आपण पाहिले की क्रेडिट कार्डवर वार्षिक शुल्क तसेच EMI प्रक्रिया शुल्क इत्यादी अनेक प्रकारचे शुल्क लागते व सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्रेडिट कार्ड व्यवहारांवर 18% GST देखील लागू आहे. त्यामुळे क्रेडिट कार्ड वापरताना या खर्चाचा देखील विचार करणं गरजेचं आहे. आणि क्रेडिट कार्डवरचा अतिरिक्त खर्चामधला शेवटचा अतिरिक्त खर्च आहे तो म्हणजे दुसऱ्या देशात क्रेडिट कार्डचा व्यवहार केला तर लागणारे शुल्क. समजा तुम्ही परदेशात गेलात आणि त्या ठिकाणी तर क्रेडिट कार्डवर तुम्ही व्यवहार केला तरी बँकांच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे शुल्क आकारले जाते व हे एकूण खर्च केलेल्या रकमेच्या 1.5 ते 3% असू शकतं. तर मित्रांनो, पहिल्यांदाच क्रेडिट कार्ड वापरत असाल तर कार्डवरील हे छुपे खर्च माहिती करून घ्या, नाहीतर खरंच कपाळावर हात मारण्याची तुमच्यावर देखील वेळ येईल. आजचा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओखालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.